सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार माझ्या राजाचं माझ्या राजाचं माझ्या राजाचं माझ्या राजाचं माझ्या राजाच राजपण काल होतं आज उद्या राहणार यदा यदा हि धर्मस्य ग्लानीर्भवती भारत अभ्युत्थानाम धर्मस ददात मानं सृजामयं परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे संभवामी युगे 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 जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या संहारासाठी धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक दोन वर्ष तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र होता आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युगपुरुषाने जन्म घेतला याच युगपुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाता तांबे प्राथमिक शाळा रात्री पुणे सतरा आपणासमोर सादर करीत आहे महाराष्ट्र सुखाने नांदत असताना एक दुष्ट कालयवनाची यवनाची वक्र दृष्टी महाराष्ट्रावर पडली महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचे खाली भरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधककार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लान, थोर लेकी, बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणा घालतोय अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड <laughs> ते शेवटी देवानं गाराण ऐकलं पंधराशे एक्कावन शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला पाळना पाळना पाळ शिवाजीचा बालवयापासूनच शुभांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजीराजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले अर्जुन तूच केशव तू तुझा <स्था> हो सारथी अर्जुन सारथी करु निर दे भूमि आहुती करु निवार घि मार दे भूमी स आहुती तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी करु नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालसुरे सूर्याजी मालसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची आम्ही मराठे आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावनेने संघटन करून राष्ट्रभावनेने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू आम्हा यश द्यावे यात तू आम्हा यश द्यावे हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा ही तर श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडदौड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंडाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने चावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान

चांगलीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम त्यानं विडा उचलला नवतेच अफजल या नवतेच अफजल खाने जिता जागता जनू सहिताने दा कान बोलला छाती शिव शिवबाला टाकतो चिरडून आता इकडं निजाम तिकडे मोघल इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकावं लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी स्थळी निघून जा काय म्हणाल तर मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावतं कामाने मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान

राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा आओ, आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला खानाभिमान मान्या खानाभिमान मान्या कत्यारी चौवा सत्यानं केला पाहता पाहता पन्हाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला कोकणही ताब्यात घेतले सर्वत्र फक्त विजयच विजय दिसू लागला हिंदवी स्वराज्य वाढू लागले अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकटे येतच होती पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे सिद्धी जोहरचे सिद्धीने जोहर सिद्धी सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पन्हाळ्याला वेडा घातला या वेड्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजी प्रभू देशपांडे शिवा काशी व अनेक बांधवांनी पराक्रमाची शिकस्त समोर मृत्यू दिसून सुद्धा शिवाकाशीत प्रतिशिवराय बनून सिद्धीच्या शामियानात जातात काय म्हणावे त्या धैर्याला पावनखिंडीत तीन हजार कनिवांशी अवघ्या तीनशे मावळंदा घेऊन गोडखिंद अडून धरली आणि बाजीप्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले काय म्हणावे त्या शौर्याला राजे लाख मिले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे जा राजे जा फक्त एक करा गड़ा। गडावर पोहोचल्यावर तोफेचे पाच बार द्या तोपर्यंत हा बाजी या खिंडीतच गनीम रोखून ठेवतो पुरंदराच्या तळावे कुरारबागीला माझ्या सैन्यातील आलमगीर मागच्याकडून मनसम देतो जसे आम्ही जागर त्यात दिले त्या फाई भाईलेल्या निष्ठेला आटून तांडव करतात काय म्हणावे त्या स्वामी निष्ठेला पुढे राजांना हगऱ्याला जावे लागले तेथील औरंगाच्या मगरमेटीतून निष्ठून आल्यावर तहा दिलेल्या किल्ल्यापैकी कि जेव्हा कोंडाला घेण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले काय म्हणावे त्या त्यागाला ही मोहिम याच स्वतः करणार राजा आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची समिता धारण करून आहुती घेतली अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेला भगवा ध्वज चढवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची साडे तीनशे वर्षाच्या काळ रात्री नंतर अरुणोदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला